मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकार गंभीर असून विरोधक या प्रकरणी दोन समाजात तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. मुंबईत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. आमच्या सरकारनं न्यायालयात टिकेल असं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाला दिलं असून मराठा आरक्षणाबाबत सरकारची भूमिका स्पष्ट होती, स्पष्ट आहे आणि यापुढेही ती तशीच राहील, असं मुख्यमंत्री म्हणाले.
सरकार महायुतीचं आल्यानंतर पुन्हा आम्ही मराठा आरक्षण दहा टक्के दिलं. कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडू मिळत नव्हत्या, त्या शोधल्या. जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली, त्यांना आज प्रमाणपत्र मिळू लागलेले आहे. त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट आहे. सरकारची भूमिका मराठा समाजाला आरक्षण देण्याची, ती दहा टक्के आरक्षण देऊन आम्ही निर्णय घेतला आहे. कुणबी सर्टिफिकेट मिळत नव्हते, ते आम्ही द्यायचं सुरू केलं. अनेक योजना ज्या आहेत त्या लागू केल्या. अधिसंख्य पदावर पाच हजार लोकांना नोकऱ्या देण्याची हिंमत आमच्या सरकारने दाखवली.